तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट आपण एडिट केलेला आहे, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो, ह्या व्हिडिओ जे मटेरियल आपण वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
नखरेवाली कुठे निघाली? Gulabi Sadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा का, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो होतो. आल्याच्या नंतर इथं सुरुवातीला तुम्हाला सुपर VPN जिथे कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे, हे तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जाईल. त्यांना मित्रांनो तुम्हाला कॅपकट ॲप ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकट ॲप तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती मिळून जाईल. त्यांना खाली ते एडिटमध्ये यायचं आहे, एक नंबर आहे, न्यू प्रोजेक्ट आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फोटोजमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला मी ऋता दुर्गे यांचा एक फोटो दिलेला आहे, तो फोटो ॲड करून त्या ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. जसं तुम्ही फोटो ॲड घ्यायचा ना मित्रांनो, तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. त्यानंतर खाली मित्रांनो थोडंसं गेल्याच्यानंतर रोटेट आहे मित्रांनो, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा जो टिकटॉकचा एक नंबरचा 9.16 म्हणजे 9 बाय 16 रेषाखंड आहे, ॲड घेऊन ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचा, फोटो थोडासा अशा झूम करून घ्यायचा आहे, व्यवस्थित सेंटरला सेट करून घ्यायचा आहे. थोडी ही जी लेअर आहे ती मित्रांनो अशा वाढवून घ्यायची आहे. पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, परत ॲड ॲड आहे बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एक 22 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता. तो व्हिडिओ जर ॲड करून इथं ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे, मग त्याच्यामध्ये फक्त जी सॉन्ग आहे आपल्या ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत त्या सॉन्गवरती प्रेस करून द्यायचा आहे आणि सॉन्ग जे पूर्ण तुम्हाला स्टार्टिंग लावून इथं ठेवायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी आपला व्हिडिओ जो आहे तो होणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता जिथं जायचं आहे लास्टला सॉन्गचा एक्स्ट्रा पार्ट कट करून डिलीटवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. परंतु बॅक यायच्या आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं, परत सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर इथं बीट्स नावाचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं ऑटो बीट जे इथे लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बीट आल्याच्यानंतर तुम्हाला इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून दिल्याच्यानंतर बघू शकता करेक्ट तुम्हाला इथं 8 सेकंद जवळ जायचं आहे, फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं स्क्रिप्ट नावाचा ऑप्शन आहे, तेव्हा त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याचा एक नंबरचा जो बीट आहे म्हणजे आता आपण फोटो कट केला त्याच्यामधला जो बीट आहे तो सोडायचा आहे. अजून पुढच्या बीट जो जाऊन फोटो जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा एक आड एक बीट करून आपले फोटो सोडायचे आहेत, सॉरी बीट सोडायचे आहेत आणि तो फोटो जे आपले स्क्रिप्ट म्हणून द्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे एक नंबरच्या. पूर्णपणे थोडंसं पुढे यायचं आहे, बघू शकता इथं ॲडजस्टेबलमध्ये यायचं आहे.
इथे ब्राईटनेस मित्रांनो इथे थोडासा अशा वेळी कमी करून घ्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढं आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं क्वालिटी बघायला मिळेल, त्यावरती मग सॉरी ऑपरेटिव्ह बघायला मिळेल, त्यावरती मग क्लिक करायचं आहे आणि थोडासा ह्याचा पण ब्राईटनेस आहे कमी करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. बघू शकता सुरुवातीला आल्याच्यानंतर ओव्हरले नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. इथे व्हिडिओजमध्ये जायचं आहे. व्हिडिओजमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो जो व्हिडिओ आहे 22 सेकंद ॲड करून इथे ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला पूर्ण थोडासा व्हिडिओ असं झूम करून घ्यायचा आहे, तर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. सेंटरला बघू शकता, सेंटरला सेट करून घेतल्याच्यानंतर परत जिथं आपला बीट मगाशी कट केला मित्रांनो तिथं परत जायचं आहे. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तिथं कट करून इथं मित्रांनो थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर डिलीटचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. परत त्या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर बॅड नावाचा ऑप्शन आहे वॉल्यूमच्या साईडला, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं लाईटिंग करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर वॉल्यूमवरती क्लिक करून जर वॉल्यूम पूर्ण म्हणजे झिरो करून ओकेवरती करून जायचं आहे. बघू शकता अशा वेळी आपला वॉल्यूम जो होणार आहे. त्यानंतर पूर्ण तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. अशा वेळी बॅक आल्याच्यानंतर इथे इफेक्ट्समध्ये यायचं, इथे बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. इथं ग्लोनिंगलेसमध्ये यायचं नंतर ग्लोनिंगलेसमध्ये आल्याच्यानंतर इथं टेक्नॉलॉजी मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे, तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. हा जो इफेक्ट पूर्ण पूर्ण तुम्हाला सुरुवातीला आल्याचा आहे, त्यानंतर परत तुम्हाला थोडासा हे वाढवून जिथं आपला मग फोटो कट केला तिथपर्यंत मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे तुम्हाला काहीसा दिसून जाईल. बघू शकता एकदम विषय हा एडिटिंग होणारच आहे. त्याच्या व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो इथं बघू शकता टेक्नॉलॉजी इफेक्टवरती तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर त्याच्यानंतर मित्रांनो ऑब्जेक्ट आहे बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मेन्यू व्हिडिओच्या साईडला मित्रांनो ओव्हरले एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे आपला हा जो इफेक्ट आहे मित्रांनो आपल्या टेक्स्टला लागून जातील. ते व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणारच आहे. त्याचा व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो ह्याच्या पुढचे इफेक्ट जे आहेत त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, परत पुढचे कट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि तो कॉम्बोमध्ये जायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणता इफेक्ट शेकनुसार पाहिजे आहे तुम्ही शेकनुसार कोणता एक इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मी ह्याच्यामध्ये कोणताही जरी इफेक्ट ॲड केला मित्रांनो फक्त शेक पडला पाहिजे, त्याबद्दल इफेक्ट जे ॲड करून तिथं ऑलरेडी मित्रांनो मी एक इफेक्ट तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे एक प्रोजेक्ट तयार करून ठेवलेला आहे, तो ओपन करून घेतो डायरेक्ट. बघू शकता अशा वेळी आपला प्रोजेक्ट आहे मधला जो टेक्स्ट आहे ते गेलेला आहे काय एवढा विषय नाही मित्रांनो. इथं ॲड टेक्स्टमध्ये जातो, हा जो आपला टेक्स्ट आहे डिलीट करून घेतो. तर मग आपण जो व्हिडिओ ॲड केलेला आहे मित्रांनो तो तिथे गेलेला आहे. परत मित्रांनो ॲडवरती क्लिक करतो, ते व्हिडिओजमध्ये जाऊन जो व्हिडिओ आहे तो ॲड करून तो ॲडवरती क्लिक करून देतो. मित्रांनो तुम्हाला परत जिथं आपला फोटो कट होतो तिथे यायचं आहे. बघू शकता तिथं आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओला ऑलरेडी इफेक्ट जोडून दिलेला नसेल, तुम्ही तशा प्रकारे इफेक्ट जोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट तुम्हाला 8.8 सेकंदजवळ यायचं आहे. इथं मित्रांनो लाईटन डेव्हलिंग आहे हा जो इफेक्ट आहे हा मित्रांनो तुम्हाला करेक्ट ट्रेंडिंगमध्ये मिळून जाईल. बघू शकता हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. अशा वेळी ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं खाली गेल्याच्यानंतर ओके क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो मल्टी स्क्रीन पर म्हणजे आपण ते 3 म्हणतो आपण जे ट्रेनिंगला चालू आहे मित्रांनो स्क्रीन 1 नंबरला आहे बघू शकता स्क्रिप्टमध्ये ॲड करून ओके क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर यस मोमेंट हा जो इफेक्ट हा पण तुम्हाला ट्रेंडिंगवरती मिळून जाईल मित्रांनो, व्हिडिओ इफेक्टमध्ये. ओकेवरती क्लिक करून द्यायचा. परत टेक्नॉलॉजी I double I म्हणजे आपण जो मगाशी इफेक्ट ॲड केलेला आहे तो ॲड करायचा आहे. परत लोडिंग फ्रेम मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आणि मग टेक्नॉलॉजी फ्रेम हा पण तुम्हाला म्हणजे टेक्नॉलॉजी ट्रिपल I म्हणजे आपण मित्रांनो काय वेळा विषय नाही, आपण 3 वेळा मित्रांनो हा जे इफेक्ट ॲड केला त्यामुळे तुम्हाला टेक्नॉलॉजी हा जो इफेक्ट आहे हा 3 वेळा तुम्हाला दिसून जाईल. थोडे 3 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर रिपेरेड म्हणजे तुम्हाला पाठीमागे जो आपण बॅकग्राऊंडला एक तुम्हाला इमेज दिसत आहे बघू शकता, तो इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे बघू शकता. अशा प्रकारे ब्लर तुम्हाला थोडंसं दिसत आहे बघा. त्यानंतर परत हा लुमिनेशन ड्रॉपिंग काय तर मित्रांनो ह्याचं नाव आहे, हा पण इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे तुम्हाला, हा बॉडी इफेक्टमध्ये मिळून ओके जायचं आहे. त्यानंतर पूर्ण मिळून तुम्हाला सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे. तुमचा जो काही लोगो असेल तो मित्रांनो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तो माझ्या इथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून अशा वेळी घ्यायचा आहे. अशा वेळी सेट करून घेतल्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे आणि वरती 10 पिक्सल साईडला शेअरचा आयकॉन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून तो तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.